शहादा प्रतिनिधी. शहादा शहरात शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी एक भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांचा विविध समाज संघटनांच्या वतीने मानाचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध समाज संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. सत्कार समारंभात समाज संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार रघुवंशी व आमदार पाडवी यांचे शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. आपल्या मनोगतात आमदार रघुवंशी यांनी सांगितले की, शिवसेना नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर लढा देत आली आहे. नव्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या अडचणी अधिक प्रभावीपणे सोडविण्यात येतील. आमदार आमशा पाडवी यांनी आपल्या भाषणात सर्व समाज संघटनांच्या प्रेमळ सत्काराबद्दल आभार व्यक्त करत, सर्वसमावेशक विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश आणि उत्साह दिसून आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
बंटी भैया, युवा सेनेचे प्रमुख, यांनी देखील मंचावर यायचं आहे.